तर मित्रांनो, ऊसाचा सीझन सुरू होत आहे आणि ऊसाचा सीझन सुरू होत असताना आपले जे ऊसतोड मजूर आहेत त्यांची आवडतीची पहिली पसंत आणि सगळ्यांचे चहिते ट्रॅक्टर ते म्हणजे महिंद्रा कंपनीचं पाचशे पंचावन्न आणि स्वराज कंपनीचं आठशे पंचावन्न. हे सगळ्यात जास्ती चालणारे मार्केटमध्ये ट्रॅक्टर्स आहेत आणि आपण जे आज कव्हरअप करणार आहोत त्याच्यामध्ये जवळपास तीन पाचशे पंचावन्न आहेत आणि आठशे पंचावन्न मध्ये दोन ट्रॅक्टर्स आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या Sandesh Motors YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि होईल तेवढं जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ काढण्यामध्ये अजून आम्हाला उत्साह आणि स्फूर्ती येईल. तर मित्रांनो, पहिलं आपण ट्रॅक्टर कव्हर करूया. पहिलं जर ट्रॅक्टर पाहिलं तर एम एच एकवीस मध्ये जालना पासिंग मध्ये पाचशे पंचावन्न आहे. ट्रॅक्टर जर पाहिलं तर पाचशे पंचावन्न म्हटल्यानंतर काही लोकांना वाटतं सर एकोणपन्नास एच पी मध्ये. तर मित्रांनो, दोन हजार दहा पासून ते दोन हजार तेरा चौदा पर्यंत बावन्न एच पी सेगमेंट मध्ये ट्रॅक्टर येतो. तर हा देखील बावन्न एच पी ट्रॅक्टर सेगमेंट मध्ये ट्रॅक्टर आहे. कंडिशन जर तुम्ही पाहू शकता, दोन हजार चौदाचे टायर्स आहेत मागचे, पुढचे जर पाहिले तर जवळपास गाडीचे चाळीस टक्के टायर्स आहेत. ओव्हरऑल तुम्ही गाडीचा व्ह्यू पाहू शकता, अतिशय गुड मेंटेन आणि गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. प्राइसिंग जर पाहिली मित्रांनो याची तर आपण पाच लाख आणि पंचवीस हजार रुपये कोट करतो, जे की निगोशिएबल होऊन जाईल. सेकंड जर पाहिलं मित्रांनो, एम एच पंचवीस धाराशिव पासिंग मध्ये ट्रॅक्टर आहे. हे देखील पाचशे पंचावन्न आहे. हे जर पाहिलं तर एकोणपन्नास पॉईंट नाईन एच पी मध्ये ट्रॅक्टर येतं. तुम्ही बघा ट्रॅक्टर पाहू शकता, सोळाच्या टायर्स मध्ये मागचे टायर आहेत त्याला, पुढचे देखील जवळपास शंभर टक्के ब्रँड न्यू कंडिशन असे टाकलेले आहेत. विषय राहिला मित्रांनो डिटेल्सचा, तर ट्रॅक्टर जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसचा एंडिंगचं आहे. प्राइस ही जी आपण कोट करतोय सहा लाख आणि साठ हजार रुपये, ही बॉटम रेट राहील, त्याच्यामध्ये निगोशिएशन होणार नाहीये मित्रांनो. नेक्स्ट जर पाहिलं तर नेक्स्ट देखील दोन हजार तेराचं पाचशे पंचावन्न आहे मित्रांनो. हे देखील बावन्न एच पी सेगमेंट मध्ये. तर टायर जर पाहिले तर ब्रँड न्यू रिमोंड आता जस्ट केलेले आहेत, पुढचे टायर जवळपास तुम्हाला टाकावे लागतील. आणि मित्रांनो डिटेल जर पाहिलं तर दोन हजार तेराचं ट्रॅक्टर आहे. प्राइसिंग ही जी आपण पाच लाख आणि पंचवीस हजार हिची देखील कोट करतोय, त्याच्यामध्ये निगोशिएबल होऊन जाईल. नेक्स्ट जर पाहिलं मित्रांनो तर स्वराज आहे. स्वराज आठशे पंचावन्न म्हणल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे की ऊसासाठी हे देखील अतिशय वापरलं जाणारं आणि चांगल्या कंडिशन मधलं हे देखील ट्रॅक्टर आहे. तर ट्रॅक्टर जर पाहिलं तर एम एच तेवीस लोकल नंबर मध्ये ट्रॅक्टर आहे आठशे पंचावन्न. हे देखील बावन्न एच पी सेगमेंट मध्ये येतं. टायर जर पाहिले तर हिला देखील सोळा चौदाचे टायर्स आहेत, सॉरी गार्ड वगैरे समोरचं टाकलेलं आहे. टप देखील तुम्ही पाहू शकता, फुल असं लोडेड मध्ये ट्रॅक्टर आहे. प्राइसिंग जर पाहिली मित्रांनो तर ह्याची आपण साडेसहा लाख रुपये कोट केलेली आहे, त्याच्यामध्ये लिटल बिट निगोशिएबल होऊन जाईल. दोन हजार अठराचं व्हेरियंट आहे.
नेक्स्ट मित्रांनो, ज्यांना आपल्याला बजेटमध्ये ट्रॅक्टर पाहिजे, आठशे पंचावन्न पाहिजे, त्यांच्यासाठी खास करून आपण घेऊन आलो दोन हजार बाराचा आठशे पंचावन्न ट्रॅक्टर. जर पाहिले तर तुम्ही टायर कंडिशन वगैरे पाहू शकता. दोन हजार चौदाचे रिमोन्स टायर आहेत, गार्ड वगैरे समोर देखील टाकलेलं आहे. समोरचे टायर जवळपास तीस टक्के. पूर्ण ट्रॅक्टर कंपनी पेंटला आहे, विदाऊट ऍक्सिडेंट वगैरे काही झालेलं नाहीये. प्राइस याची आपण चार लाख आणि पन्नास हजार रुपये कोट करतोय, त्याच्यामध्ये कमी जास्ती होऊन जाईल. तर मित्रांनो, असे या प्रकारे होते आपले आज पाच ट्रॅक्टर. तर असे जवळपास आपल्याकडे ट्रॅक्टरचा स्टॉक जो आहे आठशे पंचावन्न मध्ये, पाचशे पंचावन्न मध्ये आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे त्रेपन्न दहा मध्ये, बावन्न दहा मध्ये, पाचशे पंच्याहत्तर आहेत, मेसी. आपल्याकडे जवळपास टोटल ब्रँडचे ट्रॅक्टर्स जे असतात ते अवेलेबल्स असतात विथ बजेट. आणि लोन फॅसिलिटी जी आहे ती आपण जवळपास बीडपासून एक शंभर किलोमीटर अंतरावरती फिफ्टी पर्सेंट लोन फंडिंग देखील ट्रॅक्टरवरती करून देतो. फक्त तुमचा प्रोफाईल वगैरे चांगला पाहिजे. आणि मित्रांनो, राहिला विषय किमतीचा, तर कुठलीही किंमत ही फायनल नसती. तुम्ही समोरासमोर या, ट्रॅक्टर चालून बघा, पास करा, त्याच्यामध्ये किमतीमध्ये कमी जास्ती शंभर टक्के करू करण्याचा प्रयत्न करू. तर हा होता मित्रांनो व्हिडिओ. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा एकदा संदेश मोटर्सला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि मित्रांनो, होईल तेवढं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.